MSRDCकडून नागपूर GONDIA 4 लेनचा एक्सप्रेसवे बनवला जात आहे आणि MSRDCने या महामार्गासाठी मंजुरीसुद्धा दिली आहे. नागपूरच्या रिंग रोडवरील गावासी गावातून हा एक्सप्रेसवे सुरू होणार आहे आणि गोंदियाच्या उत्तरेला असलेल्या सावरी गावात हा एक्सप्रेसवे संपेल. या एक्सप्रेसवेला पूर्व महाराष्ट्र एक्सप्रेसवे म्हणून देखील ओळखले जाते, कारण हा महाराष्ट्राच्या पूर्व भागात आहे म्हणून. नागपूर GONDIA एक्सप्रेसवे 127 किलोमीटर लांबीचा आणि 4 लेनचा असणार आहे. MSRDCने ऑक्टोबर 2023मध्ये पर्यावरणीय मंजुरीसाठी अर्ज केला होता. फेब्रुवारी 2024मध्ये 2.5 वर्षाच्या बांधकाम मुदतीसह निविदा मागवण्यात आल्या होत्या. हा expressway 100 metre right of the way आणि 120 प्रतितास वेग मर्यादेसह बनवण्यात येत आहे. नागपूर GONDIA एक्सप्रेसवे 4 पॅकेजेसमध्ये बनवला जाईल. यामधील पहिला भाग गावासी नागपूर येथून सुरू होईल व चनोदपर्यंत असेल. हा पहिला भाग 29.4 किलोमीटर लांबीचा असणार आहे. यासाठी सर्वात कमी बोली ॲप्सकॉन इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीने लावली होती. तर दुसरा भाग हा चनोद येथून सुरू होईल व BHANDARA जिल्ह्यातील ठाणापर्यंत असेल आणि हा सुद्धा 29.4 किलोमीटर लांबीचा असेल. यासाठी सुद्धा सर्वात कमी बोली ॲप्सकॉन या कंपनीने लावली होती. यामधीलच दुसरे पॅकेज ठाणा येथून सुरू होईल. याचा तिसरा भाग मनोरा ते GONDIA जिल्ह्यातील काचेवाडीपर्यंत 31.2 किलोमीटर लांबीचा असणार आहे. यासाठी सर्वात कमी बोली NCC या कंपनीने लावली होती. तर नागपूर GONDIA एक्सप्रेसवेचा चौथा भाग सोनेगाव ते लोहारापर्यंत 37 किलोमीटर लांबीचा असणार आहे आणि यासाठी सुद्धा सर्वात कमी बोली NCC या कंपनीने लावली होती. हा महामार्ग समृद्धी एक्सप्रेसवेला सुद्धा जोडण्यात येणार आहे. सध्या हा प्रकल्प फायनल स्टेजमध्ये आहे आणि लवकरच बांधकामासाठी कंत्राटदारांची नेमणूक केली जाईल. नागपूर GONDIA एक्सप्रेसवे समृद्धी महामार्गापासून फक्त 7 किलोमीटरच्या अंतरावरती असेल. यामुळे महाराष्ट्राच्या एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत प्रवास खूप सोपा होणार आहे. नागपूर ते GONDIA हा प्रवासाचा वेळ 4 ते 5 तासांचा आहे. या एक्सप्रेसवेमुळे हा प्रवास फक्त 2 तासांच्या आतमध्ये पूर्ण होऊ शकतो. नागपूर GONDIA एक्सप्रेसवेमुळे या प्रदेशात कनेक्टिव्हिटी आणि आर्थिक वाढ सुधारेल. प्रवास सुरक्षित आणि सहज होणार आहे. हा एक्सप्रेसवे समृद्धी महामार्गाला जोडला असल्यामुळे या भागात व्यापार वाढण्यास मदत होईल. या एक्सप्रेसवेमुळे मार्गावरील औद्योगिक आणि कृषी प्रकल्पांद्वारे रोजगार निर्माण होईल. हा एक ग्रीन कॉरिडॉर प्रकल्प आहे, ज्यामध्ये हजारो झाडे लावली जातील. नागपूर GONDIA एक्सप्रेसवेसाठी 7,000 कोटींचा खर्च येणार आहे आणि हा एक्सप्रेसवे 2027 पर्यंत पूर्ण होऊ शकतो. प्रकल्पासाठी जमीन संपादन करणे हे एक महत्त्वाचे आव्हान आहे, कारण यात अनेक वेगवेगळ्या लोकांकडून आणि समुदायांकडून जमीन संपादित करावी लागते. यासाठी खूप वेळ लागतो. एक्सप्रेसवेच्या बांधकामामुळे पर्यावरणावरती परिणाम होईल, ज्यांमध्ये वन्यजीवांचा अधिवास आणि जंगले नष्ट होऊ शकतात. यासाठी उपाय करणे गरजेचे आहे. तर नागपूर GONDIA एक्सप्रेसवेला पर्यावरण मंजुरी सुद्धा मिळालेली आहे. नागपूर GONDIA एक्सप्रेसवे रायपूरला जोडण्यात येणार असल्याचेही बोलले जात आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.